नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. आज मी दाखवणार आहे तुम्हाला सिल्क थ्रेडने ह्या peacock मध्ये जे आपण भरणार आहोत ना slickthred, तर तो कसा भरायचा. ह्या peacock चा पूर्ण व्हिडिओ ह्या डिझाईनचा येणार आहे, परंतु त्याच्या आधी जे तुमचे डाऊट असतात ना तर ते लाईव्हमध्ये मी क्लिअर करणार आहे, कारण की सगळ्या पूर्ण व्हिडिओमध्ये एवढं दाखवणं शक्य होत नाही, त्यामुळे मग मी इथं करून दाखवते. हा बघू शकता, हा सिल्क थ्रेड आहे, रे संपत आला आहे, त्याबद्दल <laughs> काही बोलू नका. आज आम्ही याला गुंडाळून घेतला आहे थोडासा, तुम्ही दुसरं कशालाही गुंडाळून घेऊ शकता, म्हणजे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याला अशा प्रकारे धागा गुंडाळून घ्यायचा. त्यानंतर आता म्हणजे आपल्याकडे जर एकच थ्रेड असेल तर, कारण की छोट्या छोट्या डिझाईनसाठी आपण दोन थ्रेड घ्यायला आपल्याला परवडत नाहीत, त्यामुळे मग असं करायचं, थोडासा गुंडाळून घ्यायचा, कारण कधी कधी थोडी डिझाईन असते आणि त्याच्यासाठी दोन थ्रेड नाही घेऊ शकत आपण. तर एक थ्रेड असेल किंवा दोन असतील तर तुम्ही दोन्हीचे हे दोन टोक घ्यायचे. एक थ्रेड असेल तर असा दुसऱ्या याला असा थ्रेड गुंडाळून घ्यायचा थोडासा, जेवढा तुम्हाला लागतोय, जेवढं तुमचं वर्क असेल तेवढं. आणि त्यानंतर त्याचे दोन्हींचे पण हे असे बघू शकता, हे टोक धरून घ्यायचे, दोन्हींचे दोन टोक धरायचे, अशी गाठ मारायची त्याला ही वाली. आणि ही गाठ जी आहे ती अशी अशी पकडायची, ह्या दोन बोटांच्या मध्ये, अंगठा आणि मधलं बोट याच्यामध्ये पकडली, ह्या बोटाला असा राऊंड द्यायचा. हे दोन थ्रेड सोबत धरायचे तुम्हाला आणि परत तिथेच आणून हे हा धागा पण इथं असा धरायचा आहे आणि हे सगळं आता आपल्याला खालून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी मी ही सुई घेतलेली आहे, इथं तुम्हाला नंबर दिसत असेल तेरा पॉईंट झिरो पंचावन्न, तेरा झिरो पॉईंट पंचावन्न असा नंबर आहे सुईचा. आणि आता मी इथं वर्क करून घेते. तर इथं वर्क करताना आता पूर्ण दाखवते मी तुम्हाला लाईव्हमध्ये की आपण कसं भरतो हे, कारण की खूप जणींना सिल्क थ्रेड हा अवघड वाटतो, पण सिल्क थ्रेड हा प्रॅक्टिसनी येतो. इथं मी पहिला वरती काढून घेतले थ्रेड आणि परत एक तिथं छोटासा स्टिच घेतलेला आहे. आणि हे पाहू शकता मी इथं सुरुवात करतानाच कशी क्रॉस केली आहे. तर आता ही क्रॉस सुरुवात केली, तर आता इकडं जर मी इथून इकडं भरत गेले तर हा भाग भरला जाईल आणि हा वरचा राहील. तर त्यासाठी मी काय करते, आधी मी खालचा न भरता आता मी आधी वरचा भरून घेते. तर वरचा भरताना तुम्हाला इथं काय करायचं आहे, हे असं इथं पण क्रॉसमध्येच थोडे थोडे स्टिचेस घेत जायचे. फक्त सिल्क थ्रेड हा थोडासा नाजूक असतो, त्यामुळे त्याला पण नाजूकरित्याच हँडल करायचं, खूप जास्त काही ओढताण वगैरे करायची नाही आणि एकदम स्लो हळूहळू अशा प्रकारे तुम्हाला हे करत जायचे. तर कधी कधी हे असं गुंततं पण, त्यावेळेस परत खाली जायचं, खाली एक स्टिच घ्यायचा आणि परत वरती यायचं. लय गुंता वाटत असेल तर हळूच थ्रेड ओढायचं, सुई एकदा बाहेर काढून, आणि मग परत करायचं.
slickthred हा प्रॅक्टिसनी जमतो, सिल्क थ्रेड हा लगेचच्या लगेच जमत नाही. त्यामुळे तुम्हाला सिल्क थ्रेडची प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जितकी जास्त प्रॅक्टिस करताल तितका तुम्हाला सिल्क थ्रेड पटकन जमेल. सिल्क थ्रेड तुम्ही कितीही क्लास केला आणि काहीही केलं तरी पण त्याला प्रॅक्टिस ही महत्त्वाची आहे. प्रॅक्टिस ही लागते म्हणजे लागतेच. फक्त तुम्हाला पाहून आयडिया भेटेल की आपण कसं कसं कुठं कुठं काय काय भरलं पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ आहे. तर इथं बघा, तुम्हाला फक्त इथला गॅप जो आहे ना पोर्शन, तर तो भरून घ्यायचा आहे. आता मी इथून डायरेक्ट इथं जातीये, म्हणजे आपलं हे जे आहे हे भरलं गेलंय. आता आपण हे असं जर वाटलं तर असं ही सुई अशी घालायची आणि त्यानंतर असं ओढायचं. धागा जर असं वाटलं कुठं गुंततोय तर एकदम टोकाने जर ओढायला गेले गेल्या हे असंच ओढायला जर गेल्या तुम्ही कधी हे झालं आणि धागा गुंतलाय आणि एकदमच ह्या टोकाने ओढलं तर तो धागा नाजूक असतो, तो लगेच असा फिसकतो. त्यासाठी काय करायचं, ही सुई अशी घ्यायची आडवी, त्यानंतर ओढून घ्यायचा. आता आपण हे पूर्ण जे आहे ना तर ते अशा प्रकारे इथं भरून घेणार आहे मी. इथं वाटलंच कुठं काही कमी जास्त तर थोडेफार असे स्टिचेस देखील टाकू शकता, ते इतके काय ओळखून येत नाहीत, ते फिनिशिंगमध्ये जातात. फक्त गॅप राहू द्यायचा नाही कुठंच आणि धागा जास्त बुरबडू द्यायचा नाही. आणि अशा प्रकारे पूर्ण आता आपण peacock जो आहे तर तो इथं कव्हर करून घेणार आहे मी. तुम्हाला ह्या डिझाईनचा देखील व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल ना तर आपल्या चॅनलवरती लवकर येणार आहे आणि खूप सुंदर सुंदर असेच नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती येत असतात, त्यामुळे तुम्ही चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. साईडचं बेल आयकॉन नक्कीच दाबा, म्हणजे तुम्ही कोणताच व्हिडिओ आपला मिस करणार नाहीत यासाठी. आणि तुम्ही ज्यावेळेस सिल्क थ्रेडची कोणती पण डिझाईन भरता तर त्यावेळेस तुम्हाला पूर्णपणे क्रॉसमध्ये घ्यायचे. क्रॉसमध्ये ज्यावेळेस तुम्ही घेता त्यावेळेस त्याची जी ही असतं डिझाईन असते ती ती खूप छान येते, म्हणजे लुक जो आहे ना तर तो खूप छान येतो. आणि सरळ जितकं तुम्ही जितकं जास्त सरळ घ्याल तितकं त्याचा लुक चेंज होतो आणि तो लुक इतका छान येत नाही. यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी किती क्रॉसमध्ये घेते आणि क्रॉसमध्ये तुम्ही कोणती पण सिल्क थ्रेडची डिझाईन घ्या ती उर उरकते आणि सरळ सरळ जर घेतली तर ती उरकत नाही करायला. तर त्यामुळं तुम्ही शक्यतो तरी सिल्क थ्रेड असो किंवा कुठलाही प्रकार असो असा जर तुम्हाला भरायचा आहे कशामध्ये तर तो क्रॉसमध्ये घ्यायचा, सरळ घ्यायचा नाही. सरळ खूप वेळ जातो आणि डिझाईनचा लुक जो आहे ना तर तो सरळमध्ये इतका छान येत नाही जितका असा क्रॉसमध्ये येतो तितका.
आणि तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला हा सिल्क थ्रेड भरताना बसायचं आहे कोणत्या साईडला, हा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, पॉईंट आहे. तर तुम्हाला ह्या साईडला बसायचं आहे. इथं पाहू शकता मी जर सुई ओढली तर ही माझ्या साईडला येते आणि परत टाकताना देखील अशी जाते. तर तुम्ही ह्या साईडला जर बसले तर म्हणजे असे ह्या साईडला जर बसले तर इतकं छान येत नाही, कारण की सुई जी आहे ना तर ती ओढताना देखील आपल्याला आपल्या साईडकडे आली पाहिजे आणि अशी एक तर विरुद्ध दिशेला गेली पाहिजे. म्हणजे आपल्याला बरोबर समोर बसायचं आहे त्याच्या, असं आडवं बसायचं नाही. आडवं जर बसलात तुम्ही तर मग एक तर नवीन शिकत असताल आणि सुई तिथे व्यवस्थित फिरत नाही आणि त्यामुळे मग तुमच्या तो धागा निसटतो किंवा खूप सगळे प्रॉब्लेम येतात. तर त्यामुळे तुम्हाला बसताना नेहमी सुई ह्या साईडला येते माझी, तर मी बसलेली पण ह्याच साईडला आहे, तुम्हाला हात दिसत असेल. मी जर ह्या साईडला बसले तर इतकं छान येणार नाही, कारण की सुई तितकी छान फिरली जात नाही. तर त्यासाठी तुम्हाला बसताना देखील काळजी घ्यायची आहे कोणत्या साईडला बसायचे. सुरुवातीला सिल्क थ्रेड हा खूप अवघड जातो, एक एक स्टिच घेताना सुद्धा धागा खूप वेळेस तुटतो, परंतु एकदा जमायला लागला की ॲटोमॅटिक सोपं वाटतं. तर इथं बघू शकता आपलं हे वर्क जे तर ते पूर्ण कंप्लीट झालं आहे आणि मी इथपर्यंत येऊपर्यंत पूर्ण सगळं तुम्हाला लाईव्ह दाखवलं आहे, कुठेही काही असं एडिटिंग वगैरे नाही आहे. हा पूर्ण व्हिडिओ लाईव्ह आहे आणि हा जसा आहे तसाच तुमच्यापर्यंत येणार आहे. याच्यात मी कुठंच एडिटिंग वगैरे करत नाही, कारण की तुम्हाला पण कळायला पाहिजे मी केलं आहे म्हणजे मला किती प्रॉब्लेम आले आणि तुम्ही करताय म्हणजे तुम्हाला किती प्रॉब्लेम येतील. तर बाहेरचा थोडाफार व्हॉइस ओव्हर येत असेल तर त्याला प्लीज हे करा. आणि इथं आपण जशी जरी थ्रेडला किंवा स्टोन वगैरे टाकतो, हे मणी वगैरे टाकतो, त्याला जशी गाठ देतो तशीच गाठ देऊन घेतली. इथं तुम्ही फिनिशिंग पाहू शकता किती सुंदर आली. मी तुम्हाला अजून जवळून दाखवते. तर हे बघू शकता किती सुंदर अशी फिनिशिंग आली आहे आणि हे पूर्ण भरून झाले माझं इथे आणि इथं अजून भरणार आहे. हे देखील पानं आपल्याला सेम असेच भरायचेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. इथपर्यंत वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.